एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक त्याचं आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिले. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का का त्याला दी सुटूक न लावून जरांगेच्या मागं, होऊ शकतं.
महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या काही महिन्यांपासून अराजकीय गाजणारं चर्चेचा विषय ठरणारं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषण चालू केलं, मुंबईपर्यंत मोर्चा काढला आणि मग राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आणि मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक अल्टिमेटम दिला, शेवटची तारीख सुद्धा दिली. त्यानंतर राज्यामध्ये शांतता रॅल्या सुद्धा काढल्या आणि अखेर जो दिलेला अल्टिमेटम होता तो अल्टिमेटम संपला आणि मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं आणि ते आंतरवाली सराठी या गावामध्ये पुन्हा एकदा उपोषणाला बसले. पण मात्र उपोषणाला बसल्यानंतर त्यांच्यावर एक कायदेशीर कारवाई झाली, त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघाला. कारण की काही वर्षांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केली होती आणि त्याच्या तारखेला ते गैरहजर राहिल्यामुळं पुण्यातील कोथरूड न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केला आणि मग याच अटक वॉरंटच्या विरोधात मनोज जरांगे पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर संशय देखील व्यक्त केला. कारण की ज्या व्यक्तीनं तक्रार केली आहे तो व्यक्ती उद्धव ठाकरे गटाचा आहे असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणलेले आहेत.
एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक त्याचं आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिले. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का का त्याला दी सुटूक न लावून जरांगेच्या मागं, होऊ शकतं.
जर आपण पाहिलं तर जेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि सरकारवर जोरदार टीका करायला सुरुवात केली होती, त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा जोरदार टीका करायला सुरुवात केली होती. मग एकीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका करायला सुरुवात केली म्हणून उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्याकडून जी दिलेली तक्रार होती ती आता पुढं काढली जातीये का आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट काढला जातोय का अशी सुद्धा शक्यता मनोज जरांगे पाटील यांनी वर्तवली आहे आणि तसा संशय सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घेतलेला आहे. कारण की जेव्हा मराठा आरक्षणाची मागणी पुढे येते, सरकार जेव्हा सर्वपक्षीय बैठक ठेवते तेव्हा मात्र महाविकास आघाडीचे नेते हे त्या बैठकीला दांडी मारतात, त्या बैठकीला येत नाहीत आणि वरून वरून दाखवतात की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. मग कुठंतरी महाविकास आघाडीचे नेते हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करतायत का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतोय. कारण की वरून वरून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवायचा, पण मात्र आतून मराठा आरक्षणासाठी किंवा आरक्षण ओबीसीमधूनच मिळणार आहे असं कुठलंही वक्तव्य ठामपणे महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलेलं नाही. म्हणूनच आता उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्याकडून ही तक्रार पुढं आणली जाते का, अटक वॉरंट जारी केला जातोय का, असे देखील विविध प्रश्न या संपूर्ण प्रकरणामध्ये तयार होतात. जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त महायुतीच्याच नेत्यांवर टीका होताना दिसते आणि जेव्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका होतीये तेव्हा मात्र त्यांचे नेते अशा पद्धतीनं सूड उगवताना दिसतात का काय, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतोय. आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घडतंय, कोण पाठिंबा देतंय आणि कोण विरोध करतंय हे मनोज जरांगे पाटील यांना नक्कीच समजलं असेल आणि मग आता मनोज जरांगे पाटील याच्यावर काय निर्णय घेतात हे देखील आपल्याला पाहावं लागेल. मनोज जरांगे पाटील यांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.